हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आज घर जे आहे आपलं बिग बॉसचं घर पूर्णपणे विस्कळीत झालेलं आपल्याला दिसतंय. ना ग्रुप ए राहिलेला आहे, ना ग्रुप बी राहिलेला आहे. सगळेजण मिक्स झालेले आहेत. कोणी बी ग्रुपमध्ये जात आहे, कोणी ए ग्रुपमध्ये जात आहे आणि अशी ही सगळी खिचडी जी आहे ती आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इकडे जान्हवी किल्लेकरची हालत खूप खराब झालेली आहे. ती रडते आहे आणि तिला घरात येण्यास सुद्धा परवानगी नाही आहे. एकदा ती घरात आपल्याला दिसली, तिथे सुद्धा बिग बॉसने तिला वॉर्निंग दिली की तुम्ही घरातली भांडी वापरायची नाही आहेत. आणि जान्हवी रडताना आपल्याला दिसते की सगळं संपलेलं आहे आणि तिला तिची चूक जी आहे ती रिअलाईज झालेली आहे असं आत्ता तरी आपल्याला दिसतंय. निक्की मॅडम ज्या आहेत त्या ग्रुप ए त्यांनी सोडलेला आहे, परंतु मला असं वाटतं की ग्रुप बीमध्ये त्यांना कोणी खरं तर जागा द्यायला नव्हती पाहिजे, कारण हीच निक्की आहे जिने बी ग्रुपला अगदी भांडावून सोडलं होतं, नाना तऱ्हेने तिने त्रास दिला होता. मग ग्रुप बीने हिला सामावून घ्यायला नको असं वाटतं, परंतु ग्रुप बी जो आहे पुन्हा निक्की त्या ग्रुपमध्ये जायला लागली आहे ग्रुप बीमध्ये आणि अभिजित सावंतच्या मदतीने आता ती ग्रुप बीमध्ये म्हणजे तिला कुठेतरी सपोर्ट तिकडे मिळतोय. खरं तर असं या लोकांनी नको करायला होतं. त्या निक्कीला ना पूर्ण एकटं त्यांनी पाडायला पाहिजे होतं. इथे अभिजित जो आहे त्याचा सॉफ्ट कॉर्नर इथे नडतोय आणि तो निक्कीला इथे त्याचा फायदा होतोय. आणि निक्की म्हणतीये की माझ्यामुळे हे लोक दिसले, म्हणजे ग्रुप ए वाले, म्हणजे माझ्या अगेन्स्ट जाऊन पण जे हे आहेत ते ऑडियन्सनी मलाच हिरो केलेला आहे किंवा यांची इमेज जी आहे ती खराब झालेली आहे, यांचे मन स्वच्छ नाही आहेत आणि निक्कीचं मन खूप स्वच्छ आहे असं तिला वाटतंय. इकडे आपण पाहिलं अभिजित सावंत, पॅडी, सूरज हे बोलतायत आणि सगळे अभिजित म्हणतोय की बस झाली आता दोस्ती यारी, आता इंडिव्हिज्युअल खेळायला लागणार आहे. आणि जान्हवीच्या बाबतीत असं म्हणतात की आता फुग्यातली हवा गेलेली आहे, तर आता ही कशी उभी राहणार आहे ही जान्हवी. आणि आपण पाहिलं की जी निक्की आणि आर्या दोघांमध्ये सुद्धा इथं संभाषण झालेलं आहे आणि निक्की सांगते की ते लोक जे ए वाले आहेत ते फक्त बलने खेळतात आणि युक्ती त्यांच्यामध्ये लॉयल्टी असेल तर तिथे जिथे लॉयल्टी असेल तिथे निक्की असेल असं ती आर्याला सांगते. म्हणजे आर्याबरोबर तिचं इतकं भांडण होतं किंवा जान्हवीचं सुद्धा भांडण होतं, परंतु आर्या पुन्हा जाऊन त्यांच्याशीच बोलतीये. म्हणजे आर्याचा हे जे स्वभाव आहे किंवा हे जे तिची पॉलिसी आहे ती खरंच लोकांना खटकते आहे. कारण जी आर्या लोकांनी तिला उचलून धरलं की बाबा तिला लोकांनी बी ग्रुपमधल्यांनी वाईट टाकलं वगैरे, परंतु तीच आर्या आता निक्कीबरोबर बोलतीये, जान्हवीबरोबर बोलतीये. म्हणजे जान्हवीबरोबर तिचं इतकं भांडण होतं, अगदी दोघी एकमेकींच्या दुश्मन होत्या. ती आर्या त्या जान्हवीला का एवढी हे करते. खरंच म्हणजे या गोष्टींमुळं ग्रुप बीला सुद्धा इन्सिक्युरिटी निर्माण झालेली आहे आर्याबद्दल, की आर्या आधी एमध्ये होती, नंतर बीमध्ये आली आणि आता पुन्हा बीमधनं ती एमध्ये जाणार आहे. आणि या सगळ्या ग्रुपची तोडातोडीला जो कारणीभूत आहे तो आहे अरबाज. अरबाज जो आहे त्याला अभिजितचं जे सॉफ्ट कॉर्नर होता तो खटकत होता आणि त्यामुळेच त्यांनी जे गॉसिपिंग खूप केलेलं आहे आणि ते निक्कीला खटकलेलं आहे. आणि अरबाजनेच ए ग्रुप पण त्यांनी तोडलेला आहे आणि ग्रुप बी सुद्धा आग लावण्याचं काम जे आहे ते अरबाज करत आहे, अंकिताच्या थ्रू करत आहे, आता आर्या थ्रू करत आहे. आता आर्याला ते त्यांच्या ग्रुपमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि वैभव वगैरे ते म्हणतायत, परंतु तिच्यावरती ट्रस्ट आपण ठेवू शकत नाही असं सुद्धा त्यांचं बोलणं झालेलं आहे. जान्हवी म्हणते मला काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु वैभव म्हणतोय की तिच्यावर आपण विश्वास नाही ठेवू शकत. आणि अभिजित म्हणतो की अरबाज म्हणतोय की बाबा आपलं तिला आपण ग्रुपमध्ये घ्यायचं आणि आर्याला इकडे भडकवतोय तो की बाबा तुला जर त्या निक्कीशी भांडण करायचं असेल किंवा तिच्याशी पंगा घ्यायचा असेल तर निक्कीला नाही तू दुखवायचं किंवा निक्कीशी तंटा नाही करायचा, तर तू अभिजितला काहीतरी करायचं की अभिजितला जर तू त्रास दिला तर इकडे निक्कीला त्रास होणार आहे, असं अरबाज आर्याला भडकवतोय. इथे जान्हवी मॅडम सगळ्यांना सॉरी, कॅमेरासमोरनं सॉरी म्हणतायत. रितेश सरांना, बीबी टीमला मी माफी मागते, अशा चुका परत होणार नाही असे म्हणतात. परंतु जान्हवीची जी शिक्षा आहे ती कंटिन्यू केलेली आहे बिग बॉसने. आणि निक्की आर्याला सांगतेय की जान्हवीबद्दल की तिची ॲक्टिंग सुरुवातीपासून माहिती आहे मला, तिने एक कॅरेक्टर पकडलं होतं आणि ती म्हणायची की मी अशी नाहीये, परंतु हे कॅरेक्टर धरून ती वावरत होती या घरामध्ये. अभिजित सावंत इथे ग्रुपमध्ये म्हणतोय की आर्याबद्दल की तुम्ही सगळे भांडले पण हिरो कोण झालं, म्हणजे आर्या हिरो झालेली आहे आणि ती चांगलं खेळते असं अभिजित आपल्याला बोलताना दिसतोय. आर्याबद्दल चांगले गोष्ट त्याच्या तोंडातून आपल्याला ऐकायला मिळाली आहे. आणि आर्या इकडे वैभवला म्हणते की निक्कीशी तुम्ही कसं अटॅच होऊ शकता, ती मॅन्युप्युलेटिंग आहे आणि तुम्ही स्टँड नाही घेतला तिच्या विरुद्ध इतक्या दिवस. इकडे पॅडी दादा आहे ते आर्याला म्हणजे आधीपासून पॅडी दादा जे आहे ते म्हणत होते की आर्या स्पाय आहे. त्यांनी बरोबर मला असं वाटतं पॅडी दादांचा जो अनुभव आहे ना तो खरंच कामी येतोय की त्यांना बरोबर माहिती आहे कोण माणूस कसा आहे आणि त्यांनी आर्याला बरोबर ओळखलेलं आहे. आणि पॅडी दादांनी जे तिला पण वॉर्न केलं आहे की तू ज्या लोकांनी तुझ्याशी एवढं भांडण केलं त्यांच्याशी तू इतक्या गप्पा कशी मारू शकते. आणि आर्या इकडे म्हणते की मला फक्त निक्कीशी प्रॉब्लेम होता, बाकी लोकांशी नाही. आणि पॅडी म्हणतात तुला मग ते सॉर्ट करायचं आहे त्यांच्याशी. आणि पॅडी पुन्हा सांगतात की हे जे भांडण आहे ना ते लुटूपुटूचं भांडण आहे, तुला पुन्हा रिग्रेट घेऊन परत यावं लागेल. म्हणजे जे मागच्या वेळेस झालं की एक ग्रुपमधनं आर्याला बाहेर पडावं लागलं आणि आता पुन्हा तेच नको व्हायला म्हणून पॅडी जे आहे तिला वॉर्न करत आहेत आणि पुन्हा तू आम्हाला जाताना जाऊन जे जाशील ते जाताना आम्हाला सांगून जा असं पॅडी दादा सांगतायत. इकडे आपण पाहिलं निक्की जेव्हा जे पुढारी आहे किंवा अरबाज आहे त्यांना जे कामाचं जे डिस्ट्रीब्युशन करते त्यावेळेस ती सांगते की मी आय कॉन्टॅक्ट करू शकत नाही अरबाजशी.
आणि वर्षाताई तिला सांगतात की तू कॅप्टन आहे एक, तू तटस्थ राहून तू ती भूमिका करायला पाहिजे. आणि निक्कीच आपण पाहिलं की ती आय कॉन्टॅक्ट करत नाहीये अरबाजबरोबर. वैभवला आता इलिनाची आठवण येते आणि तो सांगतोय की आम्ही किचनमध्ये भटकत असायचो, तिची सवय झाली होती वगैरे. आणि आपण पाहिलं वैभव जान्हवीशी पण बोलताना आपण पाहिलं की तो म्हणतो की जान्हवी म्हणते की खरंच जेल आहे आणि वैभव म्हणतो जेल ते जेलच असणार आहे आणि खरंच जेल असणार आहे, कुठलंही असू दे, त्या जेलचा जे अनुभव आहे तो तसाच असणार आहे. पॅडी जे आहे ते पुन्हा जी आर्या आहे तिला सांगतात की मला जी गोष्ट खटकणार त्यावेळी मी तुला रिॲक्ट करणार आहे. आणि अरबाज त्यावेळेस येताना तो म्हणतोय की तुला त्यांना तुझ्यावर ट्रस्ट नाही आहे, म्हणजे आर्यावरती ट्रस्ट नाही आहे असं तिला आर्याला सांगतोय. आणि इकडे तो पुन्हा वैभवला पण सांगतोय, वैभव आणि त्यांचं पण बोलणं होतंय की आर्यावरती ट्रस्ट ठेवायचा नाही, म्हणजे आर्यावरती जो आहे ग्रुप एचा पण ट्रस्ट नाही आहे आणि ग्रुप बीचा पण ट्रस्ट नाही आहे. इकडे अभिजित जो आहे तो निक्कीला सांगतोय की जर तू बोलत जा, म्हणजे निक्कीला एक काय आहे, तिला एक रिलॅक्स करायला कुणीतरी बोलायला एक माणूस या घरामध्ये पाहिजे, नाही तर ती इंडिपेंडंट खेळू शकते, फक्त तिला थोडंसं बोलायला मन मोकळं करायला कुणीतरी पाहिजे. अभिजित म्हणतोय की तू बोलत जा, पण मी तुला सांगणार जर तुझं कुठे चुकलं तर, इथे ट्रान्सपरन्सी असायला हवी. तर असं हे अभिजित आणि निक्कीचं जे रिलेशन आहे, एक सॉफ्ट कॉर्नर आहे, त्याच्यामुळे या घराची जी आहे ती पूर्ण घर जे आहे ते अंधाधुंद झालेलं आहे, काय म्हणतात त्याला, बिथरलेलं आहे, पूर्ण घर विस्कटीत झालेलं आहे या दोघांच्या रिलेशनमुळे. आणि हे जे सॉफ्ट रिलेशन आहे ते पुढे जाऊन काय होणार आहे, हे दोघंजणं काय खेळ खेळणार आहे हे आपल्याला येणाऱ्या एपिसोड्समध्ये दिसेलच. त्यानंतर biggboss जे आहे ते कोणीतरी जो मान काप्या जो आहे तो घरात आलेला आहे आणि ते खूप भूताचं वगैरे त्यांनी ते दाखवलं, अगदी भीतीदायक जे असतं त्या सगळे लोक घाबरून गेलेले आहेत, वर्षाताई घाबरलेले आहेत, निक्की तर खूप घाबरलेली आहे, असं ते दाखवलेलं आहे, वातावरण तयार केलेलं आहे. आणि मानकाप्या जो आहे तो आलेला आहे घरात आणि त्या मानकाप्यापासून वाचण्यासाठी जोड्या बनवलेल्या आहेत, जोड्यामधनंच फिरायचं आहे. तर या जोड्या पण बिग बॉसने खूप इंटरेस्टिंग अशा बनवल्या आहेत. निक्की आणि अभिजितची जोडी बनवली आहे, नंतर अरबाज आणि आर्याची बनवली आहे, जान्हवी आणि सूरजची बनवली आहे, वैभव आणि धनंजय, प्याडी आणि घनश्याम, varsha आणि अंकिता. varsha आणि अंकिता सासू सुनेची जोडी ही झालेली आहे. आणि डीपी दादा म्हणतात की ताई तुम्ही सुटल्या परंतु अंकिता अडकली, कारण अंकिताला अशी सासू नको होती. आणि निक्की जी आहे ती खूप खुश आहे, I am so happy असं म्हणते. तिथे सगळं खोटं आहे आणि तो बॉन्ड खोटा होता असं ती म्हणतीये. आणि इकडे अरबाजचं आपण बोलणं ऐकतो की कॅप्टनचं लक्षच नाही आहे, 2 दिवस लक्ष नसणार आहे कारण ते जोडीमध्ये आहे वगैरे आणि तुम्ही एकत्र बसून काहीही करू शकता असं अरबाज जो आहे तो बाकीच्या सदस्यांना सांगतोय. कारण निक्की जी आहे ती आता बेडीमध्ये आहे अभिजित सावंतच्या आणि त्यामुळे तिचं कुणाकडेही लक्ष नसणार आहे. तर असं हे आज पूर्ण जे एपिसोड होता तो निक्कीबद्दलच होता. निक्कीबद्दल अरबाज डिस्कस करतो, इकडं अभिजित डिस्कस करतोय. सगळं जे घर आहे ते निक्कीमय झालेलं आहे. निक्कीबद्दलच बोललं जातंय सगळीकडं. आणि अभिजित इकडं बिग बॉसने कुठलं गाणं सूट होतंय जोडीला असं म्हटल्यावरती जे गाणं म्हणतो, हम दोनो दो प्रेमी दुनिया छोड चले. म्हणजे अभिजित सुद्धा खूप खुश आहे निक्कीबद्दल, निक्कीच्या जोडीमध्ये बांधून, कारण अभिजितचं पण कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर आपल्याला निक्कीबद्दल दिसतोय. आणि काय त्याची ही खेळी आहे, त्याने प्रेक्षक बघतायत, त्याची फॅमिली बघतीये, हे सुद्धा या बिग बॉसच्या घरामध्ये काय होईल खरंच काही सांगू शकत नाही. पुढे आपल्याला नक्कीच इंटरेस्टिंग असा हा गेम होणार आहे. इथे जान्हवी आणि निक्कीचं थोडंसं आपण वादावादी पाहिलेलं आहे. जेव्हा जान्हवीला जेलमध्ये ती पाठवते निक्की, त्यावेळेस जान्हवी तिला म्हणते जोरात बोल, कारण निक्की काहीतरी डिस्कस करत असते आणि माझी जी हालत आहे ती तुझी पण होईल आणि तुझ्याकडनं मला काही फुटेज नको आहे वगैरे असं म्हणते. आणि निक्की तिला म्हणते की तू शॅडो आहे, शॅडोच राहणार वगैरे. आणि अभिला म्हणते की तुला ही बिघडवेल असं जान्हवी म्हणते. इकडे आर्या आणि अरबाज जे आहे ते दोघं जोडीमध्ये आहेत आणि निक्कीला जळवण्यासाठी खूप काय काय गोष्टी करत आहेत. डीपी दादा म्हणतात की प्रेमी युगुल बसलंय असं वाटतंय आणि बीचवर बसलंय असं वाटतंय. biggboss पण म्हणतात की तुम्ही दोघेजण बीचवर बसलाय असं वाटतंय, म्हणजे आर्या आणि अरबाजला. त्यानंतर सुरू होते नॉमिनेशनची प्रक्रिया आणि नॉमिनेशनमध्ये या मानकाप्याच्या गुहेत जाऊन आपल्याला नॉमिनेशन करायचं आहे. आणि पहिली सदस्य जी आहे ती निक्की आणि दोन जोड्या निवडायच्या आहेत, डोकं नसलेल्या जोड्या. तर निक्की जी नॉमिनेट करते आहे ती वैभवला नॉमिनेट करते आणि डीपी दादांना. आणि ती कारण जे देते की झिरो म्हणजे घरात नसेल तर काहीही फरक पडणार नाही वैभव. आणि डीपी दादासुद्धा त्यांचाही सुद्धा काही मुद्दा नसतो, लीडरशिप नाही आणि वैभवला बिलकुलसुद्धा डोकं नाही आहे आणि त्यामुळे वैभव आणि डीपी दादांना ती नॉमिनेट करते. दुसरी जोडी जी आहे ती जान्हवी आणि सूरज. जान्हवी जी आहे ती शॅडो आहे, माझ्याशिवाय तिला काही दिसत नाही आणि असं आहे, त्यामुळंच ती जान्हवीला नॉमिनेट करते आणि त्याच्याबरोबर सूरजसुद्धा नॉमिनेट होतोय, कारण सूरजसुद्धा गेमच्या बाबतीत कमी आहे असं निक्की जे सांगते आहे. त्यामुळे वैभव आणि डीपी दादा आणि जान्हवी आणि सूरज हे नॉमिनेट झालेले आहेत निक्कीमार्फत. नंतर वेळ येते जान्हवीची. तर जान्हवीला अदलाबदल करायची आहे की ती एक जोडी अदलाबदल करू शकते. तर ती जी आहे ती वैभव आणि डीपीचा फोटो काढते आणि वैभवमध्ये पात्रता आहे असं ती म्हणते. डीपी दादा आहे त्यांना सुद्धा डोक्यात बरेच प्लॅन आहेत असं ती सांगते आणि ती निक्की आणि अभिजितला नॉमिनेट करते. म्हणजे ओव्हर स्मार्ट आहे निक्की, बेशिस्त आहे आणि अभिजित त्याला डुबायचं असेल तर त्याला डोकं नाही आहे, त्याला कोणी वाचू शकत नाही. निक्की फक्त भटकत असते आणि शो जिंकण्याची कॅपॅसिटी तिच्यामध्ये नाही, मूर्ख दोन माणसं आहेत असं ती म्हणते आणि ती अभिजित सावंत आणि निक्कीला नॉमिनेट करत आहे. अंकिताचं नॉमिनेशन खूप इंटरेस्टिंग आहे. अंकिता जी आहे जान्हवी आणि सूरजचा फोटो काढते, म्हणजे त्यांना नॉमिनेशनमधनं काढते ती. ती म्हणते की जान्हवीला आता नवीन जान्हवी बघायला तिला आवडेल, ती कशी वागते आणि सूरजचा गेम चांगला आहे, तो गेम कळतोय त्याला आणि त्याचा अजून गेम पाहायला तिला आवडेल. आणि ती नॉमिनेशनमध्ये जी आहे ती टाकते वैभव आणि डीपी दादांना. म्हणजे डीपी दादांना ती कशी काय नॉमिनेशनमध्ये टाकू शकते, परंतु वैभवमुळे तो आता डीपी दादा पण नॉमिनेशनमध्ये गेलेले आहेत आणि बाय डिफॉल्ट ती सांगते, कारण ते पण कन्फ्यूज आहे, त्यांचा गेम सुधारायला हवा आणि वैभव जो आहे तो टास्कमध्ये जे खेळ आहे ते त्याच्यामुळं त्याला त्याचा जो गेम आहे तो चुकीचा आहे किंवा दिसत नाही आहे, त्यामुळं ती वैभव आणि डीपीला जी आहे ती नॉमिनेशनमध्ये टाकते. तर आता उद्याचा जो नॉमिनेशनचा गेम आहे, अजून अरबाज राहिलेला आहे किंवा आर्या आहे, पॅडीदादा आहेत, कुणाला ते नॉमिनेट करता हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. त्यामुळेच उद्याचा एपिसोड नक्की बघा. आणि हे जे चाललेलं आहे घरामध्ये खूप इंटरेस्टिंग आहे. आत्तापर्यंतच्या एपिसोड्समध्ये किंवा आत्तापर्यंतच्या सीझन्समध्ये हे असं कधी झालेलं नाही आहे. टीम ए, टीम बी असा एक नेहमीच एक फॉर्मॅट होता, परंतु आता हा फॉर्मॅट पूर्णपणे बिघडलेला आहे. आणि याच्यातून जे आहे ते घरात नवीन समीकरण तयार होणार आहेत, नवीन लोकांचे बॉन्ड आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खूप इंटरेस्टिंग असा हा जो आहे गेम रंगत जाणार आहे असं मला वाटतंय. आणि आपल्या या चॅनलला यामध्ये तुम्ही विसरू नका सबस्क्राईब करायला, नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण सगळेजण मिळून हा कार्यक्रम छान एन्जॉय करूयात, biggboss एन्जॉय करूयात. नमस्कार, धन्यवाद.